आम्ही या बेचाळीस गावातून रणजित भैया शिंदे यांना मोठे मताधिक्य मिळवून देणार. राज्यभरात विधानसभा निवडणुकीचा मोसम आहे. याचबरोबर प्रत्येक इच्छुक असणारे नेते आपापल्या मतदारसंघात गावोगावी फिरत आहेत. याच अनुषंगाने माढा मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजित भैया शिंदे हे सध्या माढा मतदारसंघातील गावोगावी जाऊन जनमत आजमावत आहेत. आमदार बबनदादा शिंदे यांनी मतदारसंघात विविध विकास कामांसाठी मोठा निधी खेचून आणला आहे. याबरोबरच माढा मतदारसंघात पुढील आमदार कोण होणार याचा आढावा आम्ही घेतला असता जेव्हा आमदार बबनदादा शिंदे हे निवडून आले तेव्हापासून या बेचाळीस गावातील मोठ्या प्रमाणात विकास आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण येणाऱ्या निवडणुकीत रणजित भैया शिंदे यांना मोठे मताधिक्य मिळवून देणार आहे, असे मतदारांनी सांगितले. पहा काय म्हणाले तेथील मतदार.
विचार.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं मामा?
प्रभाकर शत्रुघ्न परबत.
गाव?
अकोले बुद्रुक.
बर बर. काय सध्या निवडणुकीचं वातावरण आहे काय?
निवडणुकीचं वातावरण रणजित भैयाला संपूर्ण गाव.
बर, कसं म्हणताय?
सगळं काम केलेले आहेत, चाळीस पोरं कामाला आहे ती.
विद्यमान आमदाराचं कसं कामकाज आहे?
विद्यमान आमदाराचं चांगलं कामकाज आहे.
बर, काय काय तरी?
तरी काय अं, सभा मंडप दिले ते, तलावाचं काम, सगळ्या गावाला पाणी परवाना सगळ्या गावाला दिले ते, डीपी बसवले ते सगळ्या गावात, म्हणजे कॅनलवर.
बर. बर. पाण्याची काय अवस्था आहे?
पाण्याची भरपूर पाणी आहे कॅनल असल्यावर.
बर, बंद बिन नाही काय पाणी?
नाही पण.
बर, उन्हाळ्यात पाणी मिळत होतं का?
उन्हाळ्यात मिळत होतं की दादाला सांगितलं की दादा आपलं जुळवा सोडायचं थोडं फूट दोन फुटाचा.
बर. बर, पाणी शेतीला काय कमी नाही मग?
हम्म.
बर, अजून काय विशेष काम?
फक्त रस्त्याचं थोडा अडचण आहे त्या पा- पाण्यामुळे, कॅनलमुळे ही.
पाण्यामुळं?
हा.
बर.
बिल बिल होत्यात रस्त.
बर बर. मग आता घेतलं का नाही करून मग आमदारांकडनं?
आता आमदारांकडून आज सांगितलं या चालू करा म्हणून.
बर, करतो म्हणले का?
हम्म. कर- म्हणजे मलाच चालू करा म्हणून सांगितलं.
तुम्हाला?
हा, म्हणजे हा, युनिट देतो म्हणले.
तुमच्याकडेच आहे काय? बर बर बर.
चालू करा मुरुम बघून.
बर बर. काय अनेक जण नेते मंडळी आहे ती समोर उभारणार इच्छुक आहे ती, काय कसं व्हायचं?
हम्म. रणजित भाईच निवडून येणार.
मोहिते पाटील आहे तर पुढं.
मोहिते पाटील असू द्या, कोण असू द्या, त्यांचं चार पाच कारखाना आहे तर त्याची कामगार आहे ते. आमच्या गावात चाळीस कामगार आहे, ह्याच्यावरनं विचार करा.
कु- कुठं चाळीस काम का कुठं कसं?
अं, का विठ्ठलराव शिंदे सकारी.
विठ्ठल शिंदे आहे.
हा.
बर, पुन्हा आणि आणि हे आहेत की सावंत आहे ती, ए सॉरी, काय ते आपले म, साठे आहेत, साठे मॅडम आहेत.
साठे असू द्या, कोणी बी असू द्या, कोणी बी असू द्या.
हा. बर बर. कोणी येईल निवडून वाटतंय?
रणजित भैया.
बर, नेते मंडळी अनेक जण उभारणार आहेत, तर ती काय म्हणते, ती काय काम केलं नाही म्हणते, ती काय खरं?
काम ह्या गावाला सुरुवात पाणी केलं, परवानगी बाराशे हेक्टर जमीन, त्यातली सहाशे हेक्टरला परवानगी अं, उजनीकडून काढून दिली.
बर. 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 बर.
पाईपलाईन सुरुवातीला सा- सहा संस्था केल्या, सहा संस्था करून पाणी पुरवलं, पुन्हा जरा श्रीमंत झाली, पुन्हा आपल्या आपल्या स्वतः केल्या.
बर. बर. आता ही पाणी येते ते कुठून येते तुमचं?
ही उजनी ह्याच्यावरनं सीनामाडावरनं पाणी येतंय,
सिनेमाडा जोड प्रकल्प तिथनं येतं का पाणी?
तिथनं बी पाणी येतंय. पुन्हा आम्हाला मोठा मा- फटा बी आहे.
पटा बी आहे का उजवीकडून?
हा, उजनीकडून पाणी सगळं पाणीच आहे आता सध्या.
बर बर बर. निधी निधी किती आला गावात विकास निधी?
ना दीड कोटी रुपये आले, ग्रामपंचायत कार्यालय दिले.
बर.
हा, पुन्हा अं, तांडा वस्तीला रस्ता दिलाय.
बर, सगळे विकास कामं झाले.
माझ्या वस्तीवर माझ्या वस्तीवर पाच लाखाचं अं, पंचवीस पंधरातनं दिले.
तुम्ही गावात राहिला वस्तीवर आहे?
वस्तीवर राहतोय.
बर, वस्तीवर आहे काय?
हम्म.
बर बर.
पाणी पुरवठ्याचं अं, एक कोटी पासष्ट लाखाचं काम दिले.
बर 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 बर.
टाकी. हम्म.
सगळी विकास कामं चालू आहेत म्हणा.
चालू आहे ती.
बर बर. मग आता काय यंदा कोणाला आमदार करायचंय काय?
रणजित भाईलाच.
काय बाकी लय जण वेगवेगळी नावं घेते ती.
बाकी किती बी नावं घेतली तरी ह्या तालुक्यात काही उपयोग नाही.
हा. बर. आता ब- कोकाटे आहेत समोर.
कोकाटे आहेत, कोकाट्याकडे काय आहे? ऊस कुठं घालायचा?
बर, त्यांचा ऊस कुठं जातो?
त्यांचा दुसऱ्या कारखान्याला जातोय ना, आम्ही कुठे घालायचा?
बर.
हा.
मग आता काय मग रणजित भाईंना आमदार करा ठरवलंय?
ठरवलंय.
बर बर बर, चालेल. होतील काय?
होतील की.
मागच्या वेळेला बी उभारली होती म्हणून कळालं.
मागच्या वेळेला उभाच राहील नाही तर आता आम्ही आता हा चाललं होतं, पण दादा म्हणले एवढी बार मलाच.
नाही, चाललं होतं काय तर? चाललं होतं काय तर उभार. बर.
हम्म.
मग आता मग आता भयानक करायचं काय?
आता बायांनाच करायचं.
बर बर. नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
बशीर मोहम्मद मुलानी.
बर बर. गाव हीच का दुसरं?
अकोला, दगड अकोला.
अकोलच आहे का?
हम्म.
बर बर. आ, काय विकास काम काय आहेत का नाही विद्यमान आमदारांची?
आहे ती.
काय काय तरी?
आहे, रस्ता आहे.
बर.
पाण्याची सोय आहे.
बर. पाण्याची सोय आहे का तुमच्या तिथं?
आहे.
शेतीला, वाडीला इथे?
आहे आहे.
बर. तरी अजून काय काय विशेष काय?
आता काय विशेष?
हम्म? विशेष काय विकास केलाय का म्हणलो?
नाही, चालूच आहे की विकास.
बर बर. आता अनेक जण नेते मंडळी उभारणार आहेत, इलेक्शन लागतंय.
हम्म.
काय कोणाला करायचं आमदार यंदा?
रणजित भाई ह्याला.
रणजित भाईला?
हम्म.
बर. होतील काय?
हा.
आणि मोठमोठे पेलवान आहे समोर, कसं मोहिते पाटील आहे, साव- साठे मॅडम आहे, कोकाटे, कसं आहे?
तरी बी मग रणजित भाई होत्यात.
तरी रणजित भाई होतोय? एवढा कस काय विश्वास आहे?
दादामुळं.
बर, दादामुळं.
हम्म.
बर, दादांच्या कामामुळे बाहेर निवडून दिले काय?
हम्म.
बर. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
मी राजेंद्र भारत पाटील.
बर बर बर. काय निवडणुकीचं वातावरण आहे, कसं आहे गावात काय आहे?
निवडणुकीचं वातावरण सध्या विधानसभेत चालू आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे आमदार बबनदादा शिंदे साहेबांनी आमच्या गावामध्ये पहिल्यापासून जी कामं केलीत त्या कामाच्या विश्वासावर आमच्या समस्त अकोले बुद्रुकच्या ग्रामस्थाची बबनदादाच्या शिंदे कुटुंबाची जोडलेली नाळ आहे.
बर. हा. हा. बर.
त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस प्रत्येक गावातल्या नागरिकाला जी जी अडचण येते, आम्ही रातचंही अकरा वाजता बारा वाजता आदरणीय दादापाशी जाऊन आम्ही कामाच्या प्रश्न गावातल्या लोकांचा प्रश्न सोडवलेला आहे.
हा. बर.
त्याच्यामुळे बरेचसेच नागरिक शंभर टक्के जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के मतदान ही रणजित भैयांना आमच्या गावातून होऊ शकतं.
बर बर. काय विकास कामं केलं नाही म्हणते ते विरोधक, काय कागदावर नुसता निधी आणलाय.
नाही, विकास काम विकास काम बाहेरच्या म्हणण्यापुरतं सोपं आहे, पण जी म्हणते ती त्यांनी आजपोतर काय बरीचशीच म्हणजे बऱ्याच दिवस त्यांची चर्चा आहे की विकास कामं केली नाही, ती दादानी काय केलं नाही, ह्यांनी काय केलं, म्हणण्यापुरतं ठीक आहे, परंतु त्यांनी काय केलं एक तरी म्हणजे आता ती कितीतर दिवसापासून ह्यांचं जे विरोधक उभा राहणारे आहेत त्यांचा अनेक दिवसापासून प्रयत्न आहे की आपण आमदारकी पाहिजे, मी आमदार होणार, मला आमदार व्हायचंय, असं बऱ्याच जणांचा विषय आहेत.
बर. बर. हा. बर.
म्हणजे मी काय टीका टिप्पणी कोणाला नाव ठेवणार नाही का, तर ते सगळ्याच असं संबंध असते किंवा नातेगोते असते ती, परंतु त्यांनी जी नागरिकासाठी एकतरी म्हणजे काम दावावं की ह्या गावातल्या नागरिकासाठी आम्ही भविष्यामध्ये ही काम आम्ही केले, त्या नागरिकासाठी एवढा आम्ही प्रयत्न केले आहे आणि त्या नागरिकांना म्हणजे त्या गावात दावून द्यावं त्यांनी. म्हणजे जे तालुका लेवलचा नेते आज आमदारकीला उभा राहायचा विचार करतात, परंतु त्यांनी त्या पद्धतीने कामं केलेली पाहिजे, त्यावेळेस लोकांचा एक विश्वास बसतो.
बर.
तर आता त्यांच्यावर सध्या विश्वास नाही लोकांचा, विश्वास नाही म्हणजे काम करतील हे गॅरंटीच नाही.
विश्वास नाही. पस्तीसशे रुपये ऊसाच्या दराचा मुद्दा गाजतोय तालुक्यात, त्याच्याबद्दल काय सांगता?
कशाचा
पस्तीसशे रुपये ऊस दराबाबत.
नाही, ऊस दराबाबत तर दादानी जी ऊस दराबाबत दहा दिवसात पेमेंट द्यायचा सगळं प्रयत्न केले, तर बऱ्याच कारखान्याचा नुसतं ऊस दराचा जी काय प्रश्न आहे, अनेक कारखान्याची पे-, पेमेंट वेळेत मिळत नाही, ती शेतकऱ्याचा हा शेती संलग्न व्यवसाय असल्यामुळं ऊसाशिवाय दुसरा पर्याय नाही आणि शेतकऱ्याचं इतकं प्रश्न होते तर एक तर ऊस तुटायला सोळा ते सतरा महिने प्रत्येक शेतकऱ्याला लागते आणि तिथनं मोर जर सात ते आठ कोणाचं चार महिने पाच महिने बिल नसेल तर शेतकऱ्याचा प्रश्न गंभीर होते.
बर.
तर नुसतं ऊस दर ऊस दर, परंतु दादाच्या कारखान्याचा आम्हाला दर दहा दिवसाला पेमेंट मिळतं, त्याच्यामुळं दादाच्या कारखाना ऊस दराचं पण पेमेंट चांगले दिलेले आहेत आणि बाकीच्या इतर ह्याच्यापेक्षा त्या पट्टीच्या पेक्षा थोडंफार पेमेंट दादाने वाढवूनच दिलेलं आहे.
पारंपरिक अं, विरोधक आहेत तुमचे मोहिते पाटील, परत कोकाटे, असे साठे आहेत, असे अनेक जण आहेत समोर, कसं करायचं काय?
नाही, विरोधक तर आहेतच, असतातच, राजकारणामध्ये असतात, परंतु विरोधकालाही आम्हाला काय त्याचा विषय नाही. परंतु आमच्या गावातनं जे मतदान होणार आहे, आम्ही काय तालुक्याचा विचार किंवा बाकीच्या राजकीय ह्याच्यातले एवढं मोठा आम्ही नागरिक नाही, परंतु आमच्या गावापुरतं आम्ही मर्यादित बाहेरसाहेबाला चांगल्या प्रकारे आमच्या गावातनं मतदान होईल आणि एवढं निश्चित आम्ही मतदान बाहेरसाहेबाला जास्त होईल आमच्या गावात.
निवडून येतील. ओके.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
लक्ष्मण शिवाय दरगुडे,
बर, गाव?
अकोले बुद्रुक.
अकोले बुद्रुक का बाहेर गावचं?
हम्म नाही, इथलाच आहे मी.
बाहेर गावचं वाटतंय. इथलंच आहे का?
हम्म हाय की.
बर बर. काय कोणाला करत होता मतदान अगोदर?
बबनदादा शिंदे.
बर, काम केली का तरी?
हां, केले ती की.
काय काय
काय झाले, पाणी टाकी झाली, अं, हिर काढून वड्यावरची तिथं खालनं हिर काढून पाईपलाईन झाली, हे रस्त्याचं काम चालू आहे इथलं आता.
बर, आता काय अर्धवट दिसतोय की रस्ता.
आता सध्या मुरुम टाकत आलेला आहे तिकडं, एका महिन्या दोन महिन्यात डा- डांबरीकरण होणार आहे ते.
डांबरीकरण होणार आहे.
हा हं.
बर बर. काय आमदारकी निवडणूक आहे, काय कसं आहे, कोणाला करायचं आमदार?
भैयासाहेबाला.
का हो त्यांनाच का करायचं आहे? बाकी वेगळं म्हणतील, मोहिते पाटील म्हणतील.
मोहिते पाटील म्हणते ते त्या ह्याच पाक आमचं अजून ट्रॅक्टरची बिल, कारखाना इकला, सगळं झालं, आमचे राहिले ते अजून तिथं पैसे वीज वीज शुगरची.
बर, कोणत्या कारखान्यात? विजय गुरुजी. आता ती दादाकडे आहे, बाबा दादाकडे आहे.
हा, तिथं दादाकडे आहे, पण ती दादाने कसा घेतलाय, दादाने कसा घेतलाय कारखाना, ती निलावात घेतला, रोख पैसे देऊन घेतला ना, पण मोहिते पाटलानं दिलं नाही ना ती.
बर, त्याच्या कार्यकाळातलं आहे काय?
हा हम्म
बर, मग आता काय कसं करणार आहे?
भैयासाहेब दहा दिवसाला पेमेंट वाहनवाले चौतीस टक्के अभिजित पाटील एवढं बोलतोय, अभिजित पाटलाला म्हणा चौतीस टक्के वाहन मालका दिलं पैसे म्हणा.
बर
हा, कमिशन दिलं टायमिंगला.
बर,
हा
त्यामुळं त्यामुळे बायासाहेब निवडून येणार आहे तुम्ही.
हा, देणार आहे
बर, निवडून तर वाटतंय का?
हा, शंभर टक्के.
बर,
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं दादा?
बाळू सोपान माने, गाव दा- अकोले बुद्रुक.
गाव? अकोले बुद्रुक आहे का परिचय?
अकोले बुद्रुक.
परत परिस्थिती दिसला होता परवा दिवशी,
नाही नाही, हे आमचं गाव सोडून परिसर कसा जातोय?
दिसला होता बाजारला होता का तिथं?
बाजारला असं बी गेलेला बुधवारी.
बर बर बर. काय कसं आहे वातावरण?
वातावरण आमच्या बबनदादाचं
कसं हो?
कसं म्हणजे ही शाळा नवीन बांधली, मशानभूमी त्यांनी बांधलेली आहे, बेंबळे अं, अकोले रस्ता त्यांनीच केलेला आहे दादानी, पाण्याची टाकी,
बर बर बर. ही काय आहे माग?
माग मशानभूमी
बर, ही कुणी बांधलंय?
बबनदादानी.
तिनेच बांधलंय काय?
बबनदादानी.
बर, बबनदादाने बांधलंय.
हम्म.
आता समोर लय पेलवा नाही ती, काय कसं करायचं? मोहिते पाटील आहे समोर.
इथं बा- तालुक्याला तालुक्यात ठाईकच मोहिते पाटलाचा काय उपयोग नाही आता होत.
आपण तुम्ही निवडून दिले मागच्या वेळी या भागानं.
हो, ती जे जे- जनतेचा कौल होता पहिला, पण आता ब- ठाईक आमदारमुळं बबनदादा धरावं लागते.
आणि लोकसभेला जसं तुतारी असं तसं ह्याला बी असतंय म्हण आमदारला, आमदारकीला.
नाही नाही नाही, तसं होऊ शकत नाही.
बर
ठाईक आमदार आज गाव तालुक्याचा होणार आमच्या शिंदे घराण्याचा.
बर बर बर. मग कामं केली नाही म्हणते ती, काय कागदपत्रे आणले काय कसं हो?
कामं केली ती कामं, गाव गावचा विकास काय असते ती अडचणी सांगणारी तशी लोक काय असते ती.
बर बर.
हां, हापीस
गावात गावात झाली ते विकास कामं सगळी
चालू आहे, काम चालू आहे हापीस चालू.
चालू आहे?
हम्म.
बर बर. ते साठे मॅडम आहेत, कोकाटे आहे ती,
अहो, दोन्ही कोणी बी असू द्या, दादाच्या मोहर फिके आहेत सारी ती.
ठीक आहे. ते कोकाटे तर सारखं सांगते ते आम्हाला काय कामं केलं नाही म्हणून, काय खरं आहे काय?
सात बस आ- ती सांगणार की सांगते ती विरुद्ध तशीच बोलणार ना.
बर.
पण बबनदादाशी पर्याय नाही ह्या तालुक्याला.
आता रणजित भाई उभारणार म्हणतात काय?
हो, रणजित भैया चालणार की.
बर.
शिंदे घराण्यात तर चालणार. शिंदे घराणा माणूस कुठला उभा राहू द्या, निवडून येणार.
निवडून येतील वाटतंय का?
हो, निवडून येणार की.
येणार?
हो.
बर.
यात काय नाही, ती कामं चांगली करते ती.
काय अपेक्षा त्यांच्याकडून तुमच्या? बर.
तालुक्यात सुधारणा त्यांनीच केलेली आहे.
कुठलं काय कामं असते ते काय?
कुठलीच कामं नाही, कामं कुठल्याही जाऊ दे तिथं, बारकं पोर जाऊ दे, ते आमदार बोललं की बोलतो बारक्या पोरासनी, असलं घराणं आहे ते.
बर, बोलते ते कामं करते ते.
कामं करते ती, हो.
बर बर. निवडून ते वाटते का रणजित शिंदे?
हो, निवडून येणार की.
बर बर.
ठीक.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
प्रशांत प्रभाकर परबत,
बर, गाव हीच काय?
अकोले बुद्रुक.
बर बर बर. काय हो सध्या काय वातावरण आहे, काय आमदारांचं कसं कामकाज आहे सध्या विद्यमान?
आमदाराचं कामकाज भरपूर आहे आमच्या गावात.
बर. काय काय तरी?
मा काय काय म्हणजे पाण्याचं हवा हे मोठी एक लाख एक कोटी पासष्ट लाखाचं हवा हे नियोजन करून दिले पाण्याचं, हर घर नल योजना.
बर. हां. बर, ही टाकी आहे काय? टाकी आहे का पाण्याची?
हा, पाण्याची टाकी आहे.
ही कोण्या माध्यमातून आहे?
दादानी आमदार.
बर, आमदारांच्या माध्यमातून झाले, आमदार निधीतून.
हम्म.
बर, कामं झाले ही समोर आहे काय?
हा, समोर आहे.
बर बर. अजून तरी काय काय विशेष काय काय केलंय?
रस्त्याचं बेंबळे ते अकोले बुद्रुक रस्त्याचं काम मंजूर करून चालू आहे.
हां हां. बर बर.
मोठा रस्ता.
रस्त्याची काय काय अवस्था, पाण्याचं ही ते आता तुम्ही सांगितलं टाकी ही हरगलजरचं आहे का योजना ही?
हा, हारगल.
बर बर. आमदारकीचं निवडणूक आहे, निवडणूक चा चालू आहे, सुरू आहे का हो, असं का वाटतंय?
रणजित भैया शिंदे
अनेक जण नेते मंडळी आहेत की समोर आता?
आहेत की, पण कामाला चांगले आहेत. आम्ही गेले तरी कोणचंही काम नडवत नाहीत. फोन केला तर उचलून लगे मार्गी लावतात काम.
बर बर. मार्गी लावतात.
हम्म.
काय फोन उचलत नाही, काय कामं करत नाही म्हणते, काय नुसते कामं कागदोपत्री आणलंय म्हणते आमदारांनी, काय खरं आहे का काय?
नाही नाही नाही, लगेच उचलतात.
बर
माघार रिटर्न करतात. कामात जरी असले तर परत रिटर्न करून सांगतात.
बर. रिटर्न फोन करून सांगता झालंय म्हणून काम.
हम्म हम्म.
बर बर. मोहिते पाटील आहे समोर पैलवान,
नाही, कुणी जरी असलं तरी माढा तालुक्यात दादाशिवाय भैयाशिवाय पर्याय नाही.
भयाशिवाय पर्याय नाही.
हम्म.
बर. का म्हणजे नेमकं त्यांनाच काय द्यावं, त्यांच्याकडून असे काय अपेक्षा आहेत तुमच्या?
गोरगरीब जनतेला दवाखान्यासाठी निधी उपलब्ध करून देते.
बर बर
जनतेची कामं करतेत.
बर बर
गेलं तरी कोणीही कामं करतात.
बर बर. मग आता काय कसं?
पोरं कामकाजाला लावलेले आहेत. सुशिक्षित लोक, मुलं जी होती गावात त्यांना कामाला नेऊन तिथं चाळीस मुलं लागले अकोले बुद्रुक म्हणून.
बर बर बर. अकोले बुद्रुकमधनं. बर. बा कोकाटे आहे समोर, साठे मॅडम आहे काँग्रेसच्या.
त्यांची एकही काम दावा अकोल्यात.
बर
साठे मॅडमचं दावा, परत कोकाटेचं दावा, त्यांची एकही काम, मोहिते पाटला सुद्धा काम दावा.
बर. आता मागच्या वेळेला मोहिते पाटील निवडून दिले घेऊ तुम्ही,
आम्ही नाही ना दिलं.
तुम्ही मतं कोणाला घातली मग लोकसभेला?
आ आम्ही दादानी सांगेल त्याला मतं घातली.
कुणाला?
अं, भाजपला दिली.
निंबाळकरांना.
निंबाळकर.
बर, पण या भागातून भरपूर मतदान केलंय.
गेले की. ती तुत तुतारीला गेले, पण ती वातावरण वेगळं, आमदारकीचं वातावरण वेगळं आहे.
राष्ट्रवादी तुतारीला जास्त मतदान केलंय. बर,
स्थानिक इथं लोक आता दादाला प्राधान्य देतात लोक.
पण आता मी तुतारीचा उमेदवार निवडून येईल म्हणते ते, काय खरं वाट खरं आहे का काय?
नाही, दादा दादालाच देणार लोक इथले.
बर, दादाला देणार.
हम्म. दादा हीच आमचा पक्ष.
बर, आता काल जाहीर बी केले की ब- रणजित भाई उभारणार आहेत म्हणून अपक्ष.
अपक्ष.
अपक्ष आहे ती.
हम्म.
बर,
अपक्ष किंवा जरी चिन्ह दिलं तुतारी तर तुतारी.
तो तरी अजून फायनल नाही कोणाला.
नाहीच की, पण अपक्ष.
बर, अपक्ष तो तो तरी नाही तर अपक्ष उभारतील.
हम्म.
बर बर, निवडून येतील वाटतंय काय?
हो, दादा बी पहिल्यांदा अपक्षच निवडून आलते.
बर बर, ती बर, किती सालची गोष्ट आहे? अगोदरची जुनी.
अगोदर जुनीच आहे, पंच्याण्णवच्या.
बर, सुरुवातीला उभारले होते पंच्याण्णवच्या अगोदरची.
हम्म.
बर बर, मग ती दर ऊस दराचा बी एक काहीतरी विषय चालू आहे.
ऊस दर जाहीर करते ती, पण टायमिंगला बिलं देत नाही ती.
बर
दादाचं दहा दिवसाला पेमेंट आहे.
बर,
वाहनांचं बी आणि त्याचं बी दोन्ही पण पेमेंट वेळच्या वेळेला पोचायत शेतकऱ्यांना कारखान्यावर जमा होत्यात.
कारखान्यावरनं येतंय का, जमा होते का
मेसेज येतो दहाव्या दिवशी.
दहाव्या दिवशी?
हा,
बर
मग असं परत वाट बघायची गरजच नाही ना शेतकऱ्यांना.
बर बर बर, त्यामुळं त्यामुळं तुम्ही त्यांना मतदान करणार.
दा हा, बाहेरलाच करणार, पर्यायच नाही आम्हाला.
बर, त्यांच्याशिवाय चालतंय.
हा,
निवडून येतील वाटतंय.
हो, शंभर टक्के.